नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य 700 पेजेसचं अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण TCS पॅटर्ननुसार अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज सर्व प्रश्न ॲड केलेला आहे. ते सर्वांनीच घ्यायचं आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये गुगल पे किंवा फोनपे करून तुम्ही ते घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणास म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, पंडित जवाहरलाल नेहरू यांना भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार त्यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, सार्क या संघटनेची स्थापना सन 1985 या वर्षी सार्क या संघटनेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? महाधिवक्ता यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, राज्यांचे राज्यपाल हे महाधिवक्ता यांची नेमणूक हे करत असतात. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, सन 1993 मध्ये भारताचा राष्ट्रीय मानवी हक्क आयोग यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, GSTची अंमलबजावणी करणारे देशामध्ये पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? GSTची अंमलबजावणी करणारे देशामध्ये पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, GSTची अंमलबजावणी करणारे आसाम हे देशामधलं पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, भारतीय जनता पक्ष म्हणजेच BJP या राजकीय पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? BJP म्हणजे भारतीय जनता पक्ष यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या एका वर्षी झाली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, सन 1980 मध्ये भारतीय जनता पक्ष यांची स्थापनाही झालेली आहे.
प्रश्न क्रमांक सातवा पाहूयात. All India Trade Union Congress यांची स्थापना सन 1920मध्ये खालीलपैकी कोणी केली होती? All India Trade Union Congress यांची स्थापना सन 1920मध्ये खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, All India Trade Union Congress यांची स्थापना लाला लजपतराय यांनी स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात. केंद्राचं धनविधेयक खालीलपैकी कोणत्या एका सभागृहामध्ये सर्वात प्रथम मांडावे लागते? केंद्राचं धनविधेयक खालीलपैकी कोणत्या एका सभागृहामध्ये सर्वात प्रथम मांडावे लागते? तर विद्यार्थी मित्रांनो, केंद्राचं धनविधेयक हे सर्वात प्रथम लोकसभेमध्ये ते मांडावे लागते. प्रश्न क्रमांक नववा पाहूयात. GST म्हणजेच वस्तू व सेवा कर हा दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? GST म्हणजेच वस्तू व सेवा कर हा दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, GST म्हणजे वस्तू व सेवा कर हा दिन 1 जुलै या दिवशी असतो. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात. भारताने आपला पहिला अणुस्फोट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला होता? भारताने आपला पहिला अणुस्फोट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, भारताने आपला पहिला अणुस्फोट पोखरण या ठिकाणी केला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 12वा, रोका हा शेतीचा प्रकार खालीलपैकी कोणत्या देशामध्ये बघावयास मिळतो? रोका हा एक शेतीचा प्रकार आहे, तो खालीलपैकी कोणत्या देशामध्ये बघावयास मिळतो? रोका. तर विद्यार्थी मित्रांनो, रोका हा शेतीचा प्रकार ब्राझील या देशामध्ये तो प्रामुख्याने बघावयास मिळतो. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. भ्रतार या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. भ्रतार या शब्दाचा समानार्थी शब्द आहे, तर या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? भ्रतार. तर भ्रतार या शब्दाचा योग्य अर्थ पती या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक 14वा पाहूयात. कावळा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? कावळा या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता एक शब्द आहे? तर कावळा या शब्दाचा समानार्थी वायस या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 15वा पाहूयात. मेघ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? मेघ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? मेघ. तर मेघ या शब्दाचा ढग या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. म्हणींना खालीलपैकी काय म्हणतात? म्हणींना खालीलपैकी काय म्हटले जाते? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 पारंपरिक शब्द या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 17वा पाहूयात. म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे.
तर या ठिकाणी एक म्हण आहे, अति तेथे माती, या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. तर या ठिकाणी म्हणीचा अर्थ आहे अतिरेक हा परिणामी नुकसानदायक असतो. या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ असेल. क्रमांक 19 पाहूयात. विडा उचलणे हा एक वाक्यप्रचार आहे, तर योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. विडा उचलणे, विडा उचलणे म्हणजे प्रतिज्ञा करणे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. खत फोडणे हा एक वाक्यप्रचार आहे, तर योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे खत फोडणे. तर खत फोडणे याचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 दूषण देणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ असेल. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. तिने चिंच खाल्ली या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तिने चिंच खाल्ली या वाक्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? तर कर्मणी प्रयोग या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. हार या शब्दाचा आपल्याला अनेक वचन करायचं आहे. हार हे एक शब्द आहे, या शब्दाचं आपल्याला योग्य अनेक वचन करायचं आहे. हार, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 हार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. गायरान हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? गायरान या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. गायरान, गायीचे रान. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 नपुसक लिंग या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 24, राष्ट्रध्वज हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? राष्ट्रध्वज हा एक शब्द आहे, कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे राष्ट्रध्वज? तर राष्ट्रध्वज हा शब्द तत्पुरुष समास या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. क्रमांक 19 पाहूयात. वित्त आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? वित्त आयोग म्हणजेच भारताचा फायनान्शियल कमिशन खालीलपैकी कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले होते? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, भारताचा वित्त आयोग हा सन 1951 मध्ये तो स्थापन करण्यात आलेला आयोग आहे. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष आणि सदस्य यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे MPSCचे अध्यक्ष आणि सदस्य यांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, राज्यांचे राज्यपाल म्हणजेच महाराष्ट्र राज्यांचे राज्यपाल त्यांची नेमणूक हे करत असतात. पुढचा प्रश्न पाहूयात. सागांची लागवड खालीलपैकी कोणत्या पद्धतीने केली जाते? सागाची लागवड कोणत्या एका पद्धतीने केली जाते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, स्टॅम्प खुंटा पद्धत या पद्धतीने सागाची लागवड ही केली जाते. पुढचा प्रश्न पाहूयात. भारताचे नवे आर्थिक धोरण केव्हा जाहीर करण्यात आले होते? भारताचे नवे आर्थिक धोरण खालीलपैकी केव्हा जाहीर करण्यात आले होते?
ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, जून सन 1991ला नवे आर्थिक धोरण जाहीर करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 23, भारतामधलं कोणत्या अंशाचं रेखावृत्त हे प्रमाण रेखावृत्त आहे? भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या अंशाचं रेखावृत्त हे प्रमाण रेखावृत्त आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी प्रमाण रेखावृत्त आहे. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आंतरराष्ट्रीय मुद्रा IMFचं कार्यालय आहे? खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आंतरराष्ट्रीय मुद्रा या म्हणजेच IMF यांचं मुख्यालय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे, वॉशिंग्टन या ठिकाणी IMFचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. अ कॉल टू हॉनर या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अ कॉल टू हॉनर या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील, Jaswant Singh a call to honour या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. कायद्याद्वारे कामाचा हक्क मान्य करणारे देशामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? कायद्याद्वारे कामाचा हक्क मान्य करणारे देशामधले पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील, महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. खालीलपैकी कोणतं एक लीप वर्ष आहे? खालीलपैकी कोणतं एक लीप वर्ष आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 सन 2020 या ठिकाणी लीप वर्ष आहे. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. सन 1962मध्ये भारतावर हल्ला केला तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री खालीलपैकी कोण होते? सन 1962मध्ये भारतावर जेव्हा हल्ला झाला होता तेव्हा भारताचे संरक्षण मंत्री खालीलपैकी कोण होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, VK Krishna Menon सन 1962मध्ये संरक्षण मंत्री होते. प्रश्न क्रमांक 3, मेंढीची खालीलपैकी कोणती एक जात आहे जी जात उत्तम लोकरीसाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, काश्मीरी मेरिनो ही मेंढीची जात उत्तम लोकरीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. आजन्म हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? आजन्म हा एक शब्द आहे, तर तो कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे? आजन्म, जन्मापासून. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 अव्ययभाव समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. आनल, विस्तव, पावक हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? आनल, विस्तव, पावक हे शब्द कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? तर हे सर्व शब्द अग्नी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे.
तर या ठिकाणी काय विचारले बघा, ज्याच्यावर उपकार केले गेले आहेत असा तो खालीलपैकी कोण असेल? ज्याच्यावर उपकार केले गेले आहेत असा तो खालीलपैकी कोण असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 उपकृत या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे म्हणजेच खालीलपैकी काय असेल? मागील कालखंडाचा धावता आढावा घेणे म्हणजेच खालीलपैकी काय असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 सिंहावलोकन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर या ठिकाणी एक वाक्यप्रचार आहे पायमल्ली करणे. तर पायमल्ली या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता असेल? तर पायमल्ली करणे म्हणजे अवमान करणे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. खालील शब्दापैकी आपल्याला अविकारी शब्द ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. तर या ठिकाणी वाक्य काय विचारले बघा, मी चित्रपट पाहत जाईन हे वाक्य खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहत जाईन. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 रीती भविष्य काळाचं वाक्य या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 31 पाहूया. पुनर्जन्म हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? पुनर्जन्म हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? तर पुनर्जन्म हा शब्द विसर्ग संधीचा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. स ला नाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? स ला नाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, स ला नाते हे प्रत्यय चतुर्थी या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अरण्य हा एक शब्द आहे, या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द ओळखायचा आहे अरण्य. तर अरण्याचा ऑप्शन क्रमांक 4 विपिन या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द होईल. क्रमांक 34 पाहूयात. एकाच काळामध्ये होऊन गेलेले शब्द समूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा. एकाच काळामध्ये होऊन गेलेले. तर विद्यार्थी मित्रांनो, एकाच काळामध्ये होऊन गेलेले समकालीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.